परक्यांनाही आपलंसं करतील असे काही गोड शब्द असतात. शब्दांनाही कोडे पडावे असे काही गोड माणसं असतात. किती मोठं भाग्य असतं जेव्हा ती आपली असतात. अशाच गोड माणसांना व त्यांच्या परिवाराला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मकर संक्रांती जवळ येत आहे आणि या दिवशी आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या रंगाची साडी घालायची आहे, कोणता रंग वर्ज्य आहे, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत आणि कोणता रंग वर्ज्य आहे, तर ही सर्व काही माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. या दिवशी सूर्यदेव धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, त्यामुळे या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते. संपूर्ण महाराष्ट्रात मकर संक्रांत हा सण उत्सवात साजरा केला जातो. वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये मकर संक्रांत चौदा जानेवारी मंगळवारी साजरी केली जाणार आहे. यावेळी सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहेत. यामुळे चौदा जानेवारीला मकर संक्रांत साजरी केली जाणार. या दिवशी गंगा स्नान करणं आणि दान करणं याला विशेष महत्त्व आहे. तर मकर संक्रांतीला कोणत्या शुभ मुहूर्तावर स्नान आणि दान केल्याने पुण्य प्राप्त होते? तर हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार मकर संक्रांतीला सूर्याची पूजा केली जाते. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश झाल्यानं दिवस मोठा होतो आणि थंडी हळूहळू कमी होते. मकर संक्रांत हे नवीन पिकाच्या आगमनाचं प्रतीक आहे. या दिवसापासून सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणाकडे सरकतो. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा, यमुना आणि इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने अनन्य पुण्य प्राप्त होते. पंचांगानुसार यंदा मकर संक्रांती चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांपासून सुरू होईल आणि संध्याकाळी पाच वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत चालणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी काळे वस्त्र परिधान करण्याची प्रथा आहे. काळा रंग हा अशुभ नाही, सौभाग्याचं लेणं मंगळसूत्राच्या मण्यांचा रंगही काळाच असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र मोठी असते. या दिवसापासून दिनमान वाढायला सुरुवात होते. काळोख्या मोठ्या रात्रीला काळ्या रंगाची वस्त्रे नेसून निरोप दिला जातो. दुसरं महत्त्वाचं वैज्ञानिक कारण म्हणजे वस्त्राचा काळा रंग हा उष्णता शोषून घेतो. मकर संक्रांती ही थंडीमध्ये येत असते. थंडीच्या दिवसात शरीर उबदार राहावं म्हणून मकर संक्रांतीला काळ्या रंगाची वस्त्रे परिधान करण्याची प्रथा आहे. थंडीच्या दिवसात तीळ हे शरीरास अत्यंत उपयोगी आहे, म्हणून तीळ गूळ देण्याची प्रथा पडली. वर्षभरात कुणाशीही भांडण झालं असेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ देऊन क्षमा करूया आणि विसरून जाऊया हा संदेश देण्याची प्रथा आहे.
तर मकर संक्रांतीचा सण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला साजऱ्या होणाऱ्या मकर संक्रांतीला काळ्या रंगाला महत्त्व आहे. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो, पण दरवर्षी मकर संक्रांतीला एक कुठल्या तरी रंगाची साडी किंवा ड्रेस घातला जात नाही. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाच्या साडीमध्ये विराजमान होते त्या रंगाची साडी संक्रांतीमध्ये नेसायची नसते. देवीने परिधान केलेल्या रंगाची साडी ही मकर संक्रांतीमध्ये इतरांनी नेसणे अशुभ मानले जाते. पण त्यापूर्वी यंदा काळ्या रंगाच्या साडीसह कोणत्या रंगाची साडी नेसणे शुभ मानले गेले आहे ते आपण पाहूया. महिलांनी यंदा मकर संक्रांतीला काळ्या रंगाच्या साडीशिवाय हिरवी, लाल, गुलाबी, केशरी या रंगाच्या साड्या तुम्ही नेसू शकतात. तर दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांतीला यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून येणार आहे, त्यामुळे यंदा पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाहीये. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या तुम्ही घालाव्यात. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातामध्ये एक बांगडी अधिक घालावी. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्यालाही महत्त्व आहे, त्यामुळे यंदा तुम्ही लाखेच्या बांगड्या नक्की घालाव्या. आणि बांगड्या घालताना बांगड्याचा देखील कलर तुम्ही पिवळा कलर तुम्ही घालू नका, कारण यंदा पिवळा कलर हा वर्ज्य आहे. त्यामुळे बांगड्या आणि साडी ही पिवळ्या कलरची चुकूनही यावर्षी घालायची नाहीये. तर या पद्धतीने आपल्याला मकर संक्रांतीचा सण हा साजरा करायचा आहे. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असणार आहे, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांती आणि तिसऱ्या दिवशी किंक्रात असा तीन दिवसाचा सण आपल्याला साजरा करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.